सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं महायुती सरकारच्या काळ्या कारनाम्यांचा भांडाफोड करणाऱ्या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मंगळवारी सात रस्ता इथं राज्यातील महायुती सरकारच्या काळ्या कारनाम्यांचं भांडाफोड करण्यासाठी विशेष दहीहंडी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महायुती सरकारच्या काळ्या कारनाम्यांची दहीहंडी फोडून जोरदार निषेध व्यक्त केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, अरे या महायुती सरकारचं करायचं काय? अरे या खोके सरकारचं करायचं काय? अरे या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
यावेळी काळ्या कारनाम्यांची पत्रकं तसंच काळे फुगे देखील वाटण्यात आले. या प्रसंगी शहराध्यक्ष सुधीर खरटमल, मनोहर सपाटे, प्रदेश उपाध्यक्ष Pramod Gaikwad, advocate U N Beria, Janardan Karampuri, Prashant Babar, Sarfaraz Shaikh, Chandrakant Pawar, Milind Gore, Ajit Bansode, Sunny Mhetre, Shakti Katakdhond, Akshay Jadhav, महिलाध्यक्ष सुनीता रोटे, रेखा सपाटे, वंदना भिसे, सिया मुलानी, कविता कोडवाल, गौरा कोरे आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान राज्यात महायुती सरकार आल्यापासून भ्रष्टाचार, बेरोजगार, महागाई वाढली असून हे सर्व जनतेसमोर आणण्यासाठी पक्षाच्या वतीनं महायुतीच्या काळ्या कारनाम्यांची पत्रकं छापून ते आम्ही जनतेला देत आहोत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अशा भ्रष्टाचारी महायुतीच्या सोबत जनतेनं राहू नये असं आवाहन यानिमित्त प्रमोद गायकवाड तसंच प्रशांत बाबर यांनी केलं.
संपूर्ण गेल्या अडीच वर्षापासून युती सरकार या महाराष्ट्रामध्ये जे भ्रष्टाचार चालू केलेला आहे, त्या निमित्तानं आज अर्थ संकल्पीय वाढते कर्ज संकट, वाढता खर्च, कमी वेतनाप्रमाणे आर्थिक विकासाची घसरण, प्रकल्प स्थलांतर, सरकारी नोकऱ्याचे संकट, समृद्धी औद्योगिक असे अनेक प्रश्न आम्ही सोलापूर शहरामध्ये घेऊन यांना उघडं करण्याचं काम आम्ही राष्ट्रवादी पवारसाहेब गटाच्या माध्यमातून केलेलं आहे. आत्ता हे भ्रष्टाचाराचे जे दहीहंडी आहे, आत्ताच आमचे शहर अध्यक्ष विद्यार्थी संघटनेचे दोघांनी इथं फोडलेले आहे. आज राष्ट्रवादी जे भ्रष्टाचार करून हे सोलापूरची दिशाभूल करत.
खाली महाराष्ट्रामध्ये जसं महायुती सरकार अडीच वर्षामध्ये बेकायदेशीरपणे आलं, तसा भ्रष्टाचार, बे बेरोजगारी, महागाई ही प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि याचा कुठंतरी बिमोड आणि जनतेमध्ये हे या सर्व गोष्टी जाण्यासाठी आज आम्ही पक्षाच्या वतीनं हे महायुतीचे काळे कारनामे म्हणून असे एक पेपर छापलेले आहेत आणि ते जनतेला देत आहोत आणि त्या त्यामध्ये सगळे महायुतीचे काळे कारनामे यात छापून आलेले आहेत आणि त्याच त्याचा लोकांमध्ये जनजागृती व्हावं आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुती सरकारला घरी बसवावं आणि महाविकास आघाडी सरकारच्या बाजूनं जनतेनं भरघोसपणे मतदान करावं, या यासाठी आम्ही आजचं हे अनोखं आंदोलन क केलं.